nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा शहराला लागून असलेल्या म्हाडा कॉलनी नजीकच्या जंगलात सकाळी नऊ वाजताच्या सुमारास पुरुष जातीचा सांगडा आढळून आला आहे. त्यामुळे पोलीस विभागाने घटनास्थळी जाऊन पंचासमक्ष पंचनामा करून पुरुष जातीचे कपडे आढळून आल्याने हा सांगडा पुरुष जातीचा असल्याचा तर सांगडा जप्त करून नमुने घेत डीएनए साठी घेतले असल्याची माहिती शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप भोस यांनी दिली आहे.
आज सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी अ, सकाळी नऊ वाजता वनमजूर यांनी अ, लेखी पत्राद्वारे अ, माहिती दिली की म्हाडा कॉलनी बुलढाणा येथील अ, बॅ अ, बॅकसाईडच्या जंगलामध्ये अ, एक स- सांगाडा सापळा, मनुष्य जातीचा सापळा असल्याबाबत माहिती दिली. माहिती दिल्याने आम्ही अ, पंचांसह त्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅब टीम्ससह आम्ही सदर ठिकाणी गेलो. सदर ठिकाणी अ, सदरचा अ, स- सांगाडा हा पंचासमक्ष अ, जप्त करण्यात आलेला आहे आणि अ, तो अ, तेथे असलेल्या अ, कपड्यावरून पुरुष जातीचा असावा असे आपल्या कपड्यावरून अंदाज लावण्यात अ, येत आहे. सदर ठिकाणी घटनास्थळी पंचनामा केला आणि सांगाडा जप्त करून अ, त्याचं पी एम करून त्या अ, त्याचे सॅम्पल डी एन ए करता सॅम्पल हे राखीव करून ठेवण्यात आलेले आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.